स्टेशनच्या इथे एक नवीन सायबर पोलीस स्टेशन केलं गेलेलं आहे. याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते झालं. अर्थात या नेमक्या सायबरच्या ज्या सेपरेट केलेल्या पोलीस स्टेशनचं नेमका उद्देश काय आहे, त्याच्यामध्ये काय काय होणार आहे, याची आपण काही माहिती इथे संबंधित अधिकाऱ्यांकडून घेतली जाईल. बेसिकली जे आज इथे नवीन कार्यान्वित केलं गेलेलं आहे सायबरचं, तिथं फंक्शनिंग, त्याचं काम कसं नेमकं स्वरूपात चालेल,
अ, सध्या घडणाऱ्या सायबर गुन्ह्यांमध्ये अ, पुरावे संकलित करण्यासाठी जे काही आधुनिक टूल्स लागतात ते सगळे टूल्स इथे अवेलेबल करण्यात आलेले आहेत.
म्हणजे काय नेमकं, कोणते टूल्स?
उदाहरणार्थ हे टूल आहे सेलेब्राईट युफेड फॉर पी सी. हे मोबाईलमधून डेटा एक्स्ट्रॅक्ट करतं. समजा आरोपीच्या मोबाईलमध्ये काही डेटा असेल, पुरावे असतील तर ते आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करता येतात आणि पुरावा म्हणून आपल्याला मग वापरता येतात.
अच्छा, पण मुळात याच्यामध्ये की अनेक ठिकाणी सायबरचे आता गुन्हे सो वेगवेगळ्या स्वरूपातले आहेत, जसं काही डिजिटल सायबर क्राईम्सच्या घटना घडतात, विशेषतः फिशिंग जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्या स्वरूपामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घडतात, तर त्याचं काही युटिलायझेशन कसं स्वरूपात केलं जाईल इथे तक्रार आल्यानंतर?
अ, सगळ्या रिजनच्या पोलीस स्टेशन्समध्ये जेवढे पण गुन्हे आहेत त्याच्यात टेक्निकली काही रिकव्हरी करायची असेल तर त्या हिशोबाने ही लॅब तयार करण्यात आलेली आहे.
ओके,
ज्याच्यात हार्ड डिस्क क्लोनिंग, इमेजिंग इत्यादी अनेक टूल्स अवेलेबल करून दिलेले आहेत.
नवीन कुठली टेक्नॉलॉजी इथे आवर्जून वापरलेली आहे?
ऑलमोस्ट सगळ्या लेटेस्ट टेक्नॉलॉजीत अवेलेबल करून दिल्या आहेत.
अच्छा, नाही तर थोडंसं डिटेलमध्ये मला हवं आहे की नेमकी कोणतं कसं वापर केला जाईल.
फॉर एक्झाम्पल हे ॲम्पेड फाय टूल आहे. याच्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये त्या पर्टिक्युलर कारचा असा ब्लर इमेज आला होता, परंतु आता त्याचं मोशन डिब्लरिंग फिल्टर लावून आपल्याला त्याला क्लिअर करता आला आणि आपल्याला नंबर प्लेट व्हिजिबल झाली.
हां,
तर अशा पद्धतीची टूल्स आहेत सगळे.
बरोबर. म्हणजे अनेक गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर आरोपी असं वा स्वरूपाचे वापरले जातात, जे सी सी टी व्ही मुंबईमध्ये सर्वत्र आहे, त्याचे फुटेज अनेक ठिकाणी चांगलं येत नाही.
त्याचा आपल्याला उपयोग करता यावा याच्यासाठी आपल्याला हे टूल आवश्यक होतं आणि म्हणून मग ते मिळालं.
ओके, अजून इतर कुठले टूल्स थोडंसं डिटेल, कारण की सगळ्या लोकांना जाणून घ्यायचं की बेसिकली काय आहे इथे आणि इतके स्वतः मुख्यमंत्री येत आहेत तर त्याचं युटिलायझेशन काय आहे. मग थोडं जरा उठून फिरून थोडं सांगितलं तर.
प्लीज
हां, मग इतर इतर काय इथे जे आहे ते
सर, तुम्ही सांगता?
आपण इथे जरा यांना विचारू की नेमकं बेसिकली इथे इथलं काम जे आहे ते डिजिटल स्वरूपातलं काय चालतं कसं?
हे हे जे आहे एम सॅब आहे ते मोबाईल एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जो मोबाईल डॅमेज असेल किंवा चायनीज मोबाईल असतील
हां हां हां
त्या मोबाईलसाठी खास करून हे सॉफ्टवेअर वापरतात.
हां अच्छा, म्हणजे चायनीज मोबाईल जे आहेत त्याचं युटिलायझेशन अन्य कोणत्या गुन्ह्यामध्ये वापरलं गेलं तर त्याचं युटिलायझेशन ते कशा स्वरूपात होतं?
म्हणजे एक आपल्याकडे कसं आहे, नॉर्मली जे सामान्य मोबाईल असतात त्यांच्यापेक्षा जर वेगळे असतात, त्या चिप असतात, त्या वेगवेगळ्या चिप असतात, त्या चिप आपण घेऊन त्याला ह्या कनेक्ट करून हे सॉफ्टवेअरला कनेक्ट करून त्याच्यातला डाटा आपण तो एक्स्ट्रॅक्ट करू शकतो.
हम्म, हम्म.
ओके. या भागामध्ये काही ठिकाणी फॉरेन्सिकचे सुद्धा पासवर्ड किट्स आहेत, फॉरेन्सिकचे जे त्यांनी केले गेलेले आहेत. तसंच इतर काही गोष्टी आहेत की जे सी डी आर ॲनालिसिस जे अनेक गुन्ह्यांमध्ये विशेषतः वापरले जातात, ज्याच्यामध्ये गुन्हेगारांनी केलेले कॉल्स असतील, कुठले इतर काही गोष्टी असतील तर याच्यामध्ये हे करतील. इथे काही इथल्या या क्षेत्रातले जाणकार आहेत, त्यांना देखील विचारूया. सर, बेसिकली या गोष्टींमध्ये कुठल्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर होतोय की त्याचा फायदा होईल?
अ, हिंदी में भी चल जाएगा ना. तो अ, इसमें क्या है, हम लोग ने मिक्स्ड ऑफ टूल्स दिए हैं. जो भी क्राइम होता है आजकल साइबर क्राइम में, साइबर अपराधी जो है अपने अपने तरीके से यूज़ करते हैं, तो हम लोगों को कॉम्बिनेशन ऑफ टूल्स यूज़ करके इसमें डिप्लॉय करना चाहिए. अ, वो मोबाइल एक्सट्रैक्शन के साथ में सी सी टी वी फुटेज पकड़ने के लिए, नेम प्लेट पकड़ने के लिए, कॉल डेटा रिकॉर्ड्स कैप्चर करने के लिए, तो इसके मल्टीपल टूल्स के जो एनालिसिस करके हमने इसमें डिप्लॉय किया है ताकि all police stations will be able to take benefit of it.
इथे व्हिडिओचं पण सुद्धा इन्व्हेस्टिगेशन कशा स्वरूपात केलं जातं, तर थोडंसं डिटेलमध्ये सांगाल कसं व्हिडिओचं कसं युटिलाइज, कारण की सी सी टी व्ही किंवा हे असे व्हिडिओज असतात, तर इथे त्याचा वापर कसा इन्व्हेस्टिगेशनसाठी केला?
आपले जे जे C C T V footage आपल्याला जे प्राप्त होतं क्राईम सीनवरून, त्याचं इथे ॲनालिसिस केलं जातं, ज्याच्यामध्ये कधी कधी सी सी टी व्ही जे असतात ते डॅमेज असतात, कधी पासवर्ड प्रोटेक्टेड असतात, तर ते त्याला ते ब्रेक करून सगळे एकत्रित ॲनालिसिस होतं याच्यावरती.
म्हणजे मोबाईलमधले असेल किंवा सी सी टी व्हीमधले असेल, कसलेही क्राईम संबंधित कुठलेही.
क्राईम सीनवरचे, येस, क्राईम सीनवरचे C C T V footages.
अच्छा, विशेषतः लोकांना ना दोन चार गोष्टींचं खूप हे आहे की जे सी डी आर रिकवर केला जातो म्हणतात, तो नेमका कसा केला जातो? मग जर फाईल्समध्ये केला जातो तर तो सी डी आरच्या संदर्भामध्ये मॅडम कशा संदर्भात केली जाते इन्फॉर्मेशन, काय कलेक्ट काय सांगू शकता? यांना आता बोलायचं नाही आहे, पण बेसिकली आपणास माहीत आहे की सी डी आर बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेत फॉरेन्सिकच्या संदर्भामध्ये येतील आणि त्या दृष्टिकोनातनं होईल असं म्हटलं जातं. तर बेसिकली मॅडम इथे फॉरेन्सिक डिटेक्टचा वापर कसा केला जातो, जरा थोडंसं डिटेल सांगा.
ऑक्सिजन फॉरेन्सिक ना?
हां
हा, ऑक्सिजन फॉ ऑक्सिजन फॉरेन्सिकचा उपयोग अ, मोबाईलचा डेटा एक्स्ट्रॅक्ट करण्यासाठी वा केला जातो. तसेच क्लाउडवरती जो डेटा आहे तोही एक्स्ट्रॅक्ट केला जातो.
हां हां म्हणजे थोडंसं कसं करा की एखादा वापर जर गुन्हेगार कशा स्वरूपात करतो आणि त्याचा मग इन्व्हेस्टिगेशन स्वरूपात.
हां, सपोज गुन्हेगाराचा मोबाईल आपल्याला मिळाला असेल, तर गुन्हेगाराने अ, जसं Facebookवरती किंवा WhatsAppवरती काय चॅटिंग केली आहे, कोणासोबत चॅटिंग केली आहे किंवा काय कॉन्टॅक्ट्स आहेत, त्याच्यातले सगळे डिटेल्स आपल्याला एक्स्ट्रॅक्ट केले जातात.
ओके, अच्छा. वेगवेगळे जे आहेत ते किट्स केले जातात आणि पासवर्ड किट्ससुद्धा इथे आहे की ज्याच्यामध्ये अनेक पासवर्ड्स जे गुन्ह्यामध्ये वापरले गेलेले ते हॅक करणं असेल, इतर गोष्टी ज्या आहेत त्याच्या केल्या जातील.
बोलल्या जातील आणि त्याच्या अनुषंगाने नवीन टेक्नॉलॉजी इथे वापर जो आहे तो केल्याचं दिसून येते. एकूणच जर पाहिलं तर मुळात जी आधुनिक क्राईमची जी घटना घडतात, ज्या गोष्टींमध्ये अन्य टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो, अशा ठिकाणी गुन्हेगारांना अधिक लवकर गुन्हे सिद्ध करणं असेल किंवा त्यांचा तपास करण्याच्या दृष्टिकोनातनं या सगळ्या आधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर होणार आहे. व्हिडिओ संदेश बैकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.